छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त लातूर शहरात पोलीस अधिकारी पाटील कुटुंबियांकडून अनोखी मानवंदना, घरातच शिवकालीन ऐतिहासिक घटनांचे देखावे साकारले. पाटील कुटुंबियांच्या या शिवप्रेमाला सर्वत्र भरभरून दाद. लातूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त एका कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या कुटुंबियांनी शिवकालीन ऐतिहासिक घटनांचे देखावे साकारत अनोख्या पद्धतीने महाराजांना मानवंदना अर्पण केली. पाटील कुटुंबियांच्या या उपक्रमाची संपूर्ण लातूर शहरात चर्चा सुरू आहे. पाटील कुटुंबातील दयानंद पाटील हे लातूर पोलीस दलात भरोसा सेल येथे पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. ऐतिहासिक वारसा जपण्याच्या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अष्टप्रधान मंडळ, लाल महालावरती शाहिस्तेखानाची बोटं तोडलेला प्रसंग, माँसाहेब जिजाऊ यांनी छत्रपती शिवरायांना दिलेली तलवार, समुद्र किनाऱ्यावर शिवाजी महाराजांनी उभे केलेले आरमार, छत्रपती शिवरायांचे आग्र्याहून सुटका झाली त्यावेळीचा प्रसंग, असे विविध वेगवेगळ्या प्रसंगाच्या माध्यमातून पाटील कुटुंबियांनी शिवरायांना मानवंदना दिली आहे. कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी असूनही ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी वेळ देणाऱ्या पाटील कुटुंबियांच्या या शिवप्रेमाला सर्वत्र भरभरून दाद मिळत आहे.
हा सर.
नमस्कार. तर आम्ही हा जो घरचा शिवजन्मोत्सव आहे, तर त्या जन्मोत्सवामध्ये काही महत्त्वाचे देखावे त्या ठिकाणी ठेवलेले आहेत की त्या देखाव्याच्या माध्यमातून शिव इतिहास आहे आणि त्या शिव इतिहासामधल्या ज्या काही महत्त्वाच्या घटना आहेत आणि त्या घटनेच्या जर आपण गर्भितार्थ बघितला तर तो खूप मोठा आहे. तर त्या देखाव्याच्या माध्यमातून आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी जो आहे तो सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि त्यासोबतच एक जहाजाचं शिल्प आहे. आपल्याला माहिती आहे की एखादं राष्ट्र असेल, देश असेल आणि त्याच्या जर सीमा सुरक्षित ठेवायचा असेल तर आपण बघितलं खालचा पूर्ण भारताचा जो भाग आहे तर तो पूर्ण सागर किनारा आहे. आणि मग साधारण 350 वर्षापूर्वी महाराजांनी ती गरज ओळखली आणि मग त्या ठिकाणी आर्मर तयार केलं, म्हणजे की the father of Indian navy, त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हटलं जातं. म्हणजे की देश आज जो पूर्ण देश सुरक्षित आहे ती त्यांच्या त्यावेळच्या दूरदृष्टीमुळे आहे. त्यानंतर जे आहे ती शिवराज्याभिषेक हा एक देखावा या ठिकाणी आम्ही ठेवलेला आहे. तर शिवराज्याभिषेक आपण पाहतो की साधारणपणे 11व्या शतकापासून ते 16व्या 17व्या शतकापर्यंत परकीय आक्रमकांनी भारतावरती सत्ता ठेवलेली होती आणि ह्या 600-700 वर्षाच्या काळामध्ये भारतातला स्वकीयांचा स्थानिक जो राजा आहे तो परकीयांच्या विरुद्ध युद्ध पुकारतो किंवा त्यांच्या विरुद्ध संग्राम म्हणता येईल तो चालू करतो आणि तो स्वतः या ठिकाणचा स्थानिक राजा होतो आणि राज्याभिषेक करून घेतो. ही देखील इतिहासातली खूप मोठी गोष्ट आहे. शाहिस्ते खानाचा जी काही लाल महालातला प्रसंग आहे की आपण पाहतो की राजा म्हटल्यानंतर डामडोल वगैरे हे ते, पण ते छत्रपती शिवाजी महाराज हे ना की राजवाड्यात किल्ल्यावर मध्ये बसत होते, तर ते स्वतःहून पुढं होऊन लढणारे शूर असे शूरवीर शूर लढवय्ये राजे होते, हे आम्ही त्या प्रसंगातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर पाहिलं की स्वराज्य हे का टिकून होतं, तर त्या ठिकाणी पाहिलं की बाजीप्रभू असतील, मांदल असतील, तेव्हाचे जे काही मावळे असतील, तर ते मरायला तयार होते महाराजांसाठी. तर त्याच्यातून एक आपण हे करू शकतो की महाराजांसाठी आणि स्वराज्यासाठी. तर ते प्रत्येकाला हे वाटत होतं की हे राज्य काही स्वराज्य म्हणजे कुठले शिवाजी महाराजांचं आहे किंवा काय नाही, तर ते प्रत्येकाला माझं स्वराज्य आहे, माझ्या स्वतःचं आहे, हा प्रत्येकाचा समज होता. म्हणून ते प्रत्येकजण आपल्या स्वतःच्या राज्यासाठी अगदी स्वतःचा जीव देखील पणाला लावण्यासाठी मागं पुढं पाहत नव्हते. अशा प्रकारचा आम्ही तो प्रसंग दाखवलेला आहे. बाकी जिजाऊ आहे, तेव्हाची जी काही पगडी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, ती देखील आम्ही त्या ठिकाणी ठेवलेली आहे. हे जे आहे शिवजन्मोत्सव सोहळा जो शिवनेरीवरचा आहे, तर तो देखील या ठिकाणी ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे जे आहे महत्त्वाचे जे प्रसंग आहेत शिवरायांच्या इतिहासातले, तर ते आम्ही या घरच्या शिवजन्मोत्सवामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. घरामध्ये हे सर्व देखावे दाखवण्यासाठी थोडंसं अडचणीचं देखील होतं, परंतु आमचा जो उद्देश आहे तो घरचाच शिवजन्मोत्सव आणि तो घरातच व्हायला पाहिजे, हा आमचा त्यामागचा उद्देश आहे. जे काही बाहेर जे चांगल्या पद्धतीने साजरे करतात तर त्यांचं नक्कीच खूप अभिनंदन, पण काही चुकीच्या पद्धतीने देखील पण ठीक आहे, पण तिथं मर्यादा येतात बाहेरच्या याच्यामध्ये, काही मिरवणुका असतील हे ते आनंदोत्सव होतो, परंतु इतिहासातून काही गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या बाबतीत आपण बाहेर घेऊ शकत नाही. तर आपण या ठिकाणी घरामध्ये जर शिवजन्मोत्सव केला तर विचारांची देवाणघेवाण असेल, महाराजांच्या विचारांची जी काही माहिती करून घेणे असेल आणि नवीन पिढीला त्यापासून माहिती होणं हा देखील त्यामागचा मोठा उद्देश आहे.
Bureau report, SBN Marathi.